नमस्कार मित्रांनो, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. आज जे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ते 3 पीस कॉन्सेप्ट वरती घेऊन आलेली आहे आणि जे पण 3 पीस आजचे आपले राहणार आहेत ते टोटली ट्रेंडी फॅब्रिक मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. जास्त तुमचा वेळ न घालवता आज मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे आणि टोटल जे कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे ते इन हाऊस बनवले गेले आहेत आणि इन हाऊस फॅक्टरी रेटमध्ये बनवले गेले आहेत. तर तुम्हाला जेही कलेक्शन मिळणार ते फॅक्टरी रेटमध्ये मिळून जाणार आहे. तर जास्त वेळ ना तुमचा वाया घालवता मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे. पण एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक वेळेस नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करणं विसरू नका. तर चला वळूया आपला आजचं एक मस्त कलेक्शनकडे. तर बघू शकतात कॉटन फॅब्रिक वरती खूप मस्त तुम्हाला आर्टिकल शो करत आहे. बघू शकता 3 पीस तुम्हाला इथे प्रॉपर मिळून जात आहे. नेक वरती तुम्ही बघू शकता खूप सुंदर इथे मस्त पॅटर्न राहणार आहे. बुटी पण तुम्ही इथे बघू शकता खूप मस्त राहणार आहे. आणि खालच्या साईडला जर बघितलं तर आपण इथे बघू शकतात लेस खूप मस्त मिळून जाणार. प्रॉपर कलर आणि ऑर्गेन्झा दुपट्टा तुम्हाला इथे मिळून जात आहे. बघू शकतात खूप सुंदर इथे एम्ब्रॉयडरी वर्क दिला गेला आहे. याचे कलर खूप सुंदर राहणार आहे. तर चला वळूया समर कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर समर कलेक्शन बघू शकता खूप मस्त आणि सॉफ्ट मटेरियल वरती राहणार आहे. बघू शकतात खूप सुंदर मस्त डिझाईन दिली गेलेली आहे. नेक वरती बघू शकतात मिरर वर्क दिला गेला आहे. लेहर या पॅटर्न वरती प्रॉपर 3 पीस सूट तुम्हाला मिळून जात आहे. स्वस्त दरात जर तुम्हाला हवं असेल तर Jalan Mega Mart मध्ये नक्की व्हिजिट करायचं आहे. व्हिजिट करणं मागचं कारण हेच आहे की इथे तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी दोघंही बघायला मिळून जातात. तर बघू शकतात एक आणखी एक मस्त व्हेरायटी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर असं आर्टिकल इथे राहणार आहेत. बघू शकतात प्रॉपर सूट तुम्हाला मिळून जातात आणि कलर खूपच छान तुम्हाला मिळून जातात. इन हाऊस हे कलेक्शन बनवलं जातं. तर चला वळूया आणखी एक आर्टिकल कडे. ऑर्गेन्झाचा दुपट्टा बघू शकता खूप मस्त शो होत आहे आणि कलर जर तुम्ही बघितला तर अत्यंत वेगळा आणि सुंदर डिफरंट कलर मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता व्हाईटची पूर्ण काम केलं गेले आहे. चिकन वर्क याला इथे म्हणू शकतात. कलर खूपच मस्त राहणार आहेत. एक बघू शकतात मी स्वतः वेअर केलेला आहे. खूप सुंदर कलर इथे आहे. आणि बघा तुम्हाला जर हवं असेल थोडं हेवी मध्ये डिझायनर मध्ये जसं की हँडवर्क मध्ये तर इथे बघू शकतात हँडवर्क मध्ये कटदाना सोबत सोबत मोतींचं पूर्ण काम केलं गेलं आहे. कलर फारच सुंदर आहे. 3 पीस तुम्हाला मिळून जात आहे. ऑल ओव्हर कलेक्शन खूपच सुंदर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला पर्चेसिंग करायची असेल तर नक्की व्हिजिट करा. पॉसिबल नाही होत असेल व्हिजिट करणं तर घरी बसून CODच्या फॅसिलिटीने तुम्ही कलेक्शन मागवू शकता, जेवढं पाहिजे तेवढं कलेक्शन मागवू शकतात. तर चला वळूया आणखी एक नवीन कलेक्शन कडे. बघू शकतात खूप मस्त चिकू कलर वरती इथे मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे. नेक वरती तुम्ही बघू शकता खूप लिटल बिटल डिटेलिंग दिली गेली आहे. खूप मस्त सुंदर हेवी कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. समर्स कलेक्शन आपण याला म्हणू शकतात. डेली वेअर मध्ये जर तुम्हाला वेअर करायचं असेल डेली वेअर मध्ये सुद्धा चालणार असे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघू शकता नेव्ही ब्लू वरती आणखी एक आर्टिकल दाखवत आहे. 3 पीस कॉन्सेप्ट वरती बघू शकता खूप सुंदर वेगळा दुपट्टा याच्यामध्ये दिला गेला आहे आणि सर्वच कलेक्शन मस्त आहे. याच्यामधून कोणतंही कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल आणि स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला WhatsApp नक्की करायचं असेल आणि जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि जर कलेक्शन घरी बसून बघायची असेल तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल केली गेली आहे, व्हिडिओ कॉल करू शकता. तर याच्या नेकवरती बघू शकता तुम्ही किती मस्त सुंदर काम केलं गेलं आहे. मिरर वर्क बघू शकता, याच्यामध्ये मोती वर्क बघू शकतात, खूप सुंदर. आणि प्रिंट जर तुम्ही बघितली तर खूप वेगळी राहणार आहे. डिफरंट कलर मी तुम्हाला दाखवत आहे. मस्टर्ड कलर वरती आणखी एक वेगळा लॉंग पॅटर्न वरती मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे. भरपूर सुंदर हे कलेक्शन राहणार आहेत. बघू शकतात नेक वरती खूप फारच सुंदर काम केलं गेलेलं आहे. असेच कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन नक्कीच येणार आहेत. पण आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आहे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवायचं आहे. लवकरात लवकर मी आणखी हाजीर होणार आहे, तोपर्यंत लक्ष ठेवा. धन्यवाद.